विविध क्रीडा स्पर्धांना चालना आणि प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं संसद खेल महोत्सव फिट इंडिया अंतर्गत विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलंय. त्याचाच एक भाग म्हणून खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून रविवारी Kolhapur आतील भाजप कार्यालयात बुद्धिबळ स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील 51 आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटूंसह 300पेक्षा अधिक बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. 3 गटात आणि 7 फेऱ्यात झालेल्या या स्पर्धेत खुल्या गटात सोहम खासबारदार प्रथम क्रमांकाचा विजेता ठरला, तर प्रणव पाटील उपविजेता ठरला. नव्या पिढीमध्ये खिलाडू वृत्ती जोपासण्यासाठी आणि विविध क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं संसद खेल महोत्सव फिट इंडिया उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur जिल्ह्यात सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून चेस असोसिएशन आणि Kolhapur जिल्हा युवा स्पोर्ट्सच्या वतीनं रविवारी दिवसभर भाजप कार्यालयात बुद्धिबळ स्पर्धा झाल्या. स्पर्धेचं उद्घाटन भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून झालं. खुला गट, 16 वर्षाखालील आणि 10 वर्षाखालील खेळाडू अशा 3 गटात या स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त केलेल्या 51 बुद्धिबळपटूंसह 341 बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. 7 फेऱ्यांमध्ये या स्पर्धा झाल्या. खुल्या गटात सोहम खासबारदार यानं 7 पैकी 6.5 गुण मिळवून अजिंक्यपद पटकावलं, तर प्रणव पाटील यांनी 6 गुण आणि 32 टायब्रेकर गुण मिळवून उपविजेतेपद पटकावलं. मिरजेच्या मुदस्सर पटेल याला तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. 16 वर्षाखालील मुलामुलींच्या गटात अरिन कुलकर्णी, व्यंकटेश खाडे पाटील, मानस महाडेश्वर यांनी बाजी मारली. 10 वर्षाखालील मुलामुलींच्या गटात वंशील ठक्करनं 7 पैकी 7 गुण मिळवून अजिंक्यपद पटकावलं. सर्व विजेत्यांना श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे श्रीराम साळुंखे, Kolhapur जिल्हा इन्व्हेस्टमेंट असोसिएशनचे सचिव मनीष झंवर यांच्या हस्ते पारितोषिकं आणि प्रमाणपत्र देण्यात आली. पंच म्हणून भरत चौगले यांनी काम पाहिलं. यावेळी मनीष मारुलकर, उत्कर्ष लोमटे, प्रीतम घोडके, अनिश गांधी, प्रशांत पिसे, करण परीट, आरती मोदी, रोहित पोळ, विजय सलगर, महेश व्यापारी, पल्लवी दिवाण, सचिन वनिरे, आसमा कुर्णे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.